नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे हवामान सोडून एका वेगळ्याच विषयावरती. सोयाबीन म्हटलं की आपल्याला भीती वाटते फवारणीच्या वेळेस सर्प किंवा इतर कुठल्याही सरपटणाऱ्या प्राण्यांच्या भीतीनुसार. तसंही साप काय सगळ्याच ठिकाणी नसतो, पण अचानक जर पाय पडला आणि सर्पदंश झालं तर त्याची भीती वाटते. एखाद्या ठिकाणी सापाचे व्हिडिओ आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहतोय, पण असे व्हिडिओ मिळाल्याच्या नंतर आपण खूप घाबरतोय सोयाबीनमध्ये शिरण्यासाठी. सोयाबीन असेल, मूग असेल, कुठलाही इतर दाटीचे पीक असतील तर असा भीतीचा धोका आपल्याला संभावतोय. त्यात गरमीची लेवल जर अधिक असेल तर अशा सापांची भीती आपल्याला वाटते. पण काळजी करू नका, हा काय व्हिडिओ स्पॉन्सरशिप नाही आहे किंवा कुठल्या कंपनीचा प्रचार करण्यासाठी नाही आहे. आपल्या हितासाठी एक अशी गोष्ट आहे जी गमबुटासोबत एक पॅन्ट अटॅच आहे. तर त्या पॅन्टची वेबसाईट कुठे मिळणार आहे ती पॅन्ट, त्याची वेबसाईट मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पहिली कमेंट मी पिन करून ठेवली आहे. डायरेक्टली तुम्ही ते जाऊन ती घेऊ शकता. पण आपण गुगलच्या साह्याने हे सर्च देखील करू शकतो आणि ही लिंक मी माझ्या कमेंट बॉक्समधून घेऊन कॉपी करून मी पेस्ट करतो आहे. आणि पेस्ट केल्याबरोबरच पहिल्यांदा हा जो पहिला पॅराग्राफ आहे त्याला ओपन करूयात. ओपन केल्याच्यानंतर आता इंटरनेट स्लो असल्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. ओपन केल्याच्यानंतर ही सुरुवातीला बॉटम साईडला ही दिसते आहे. हे अशा पद्धतीने त्याचं शूज आहे, अशा पद्धतीने त्याची माहिती देखील आहे. ही पॅन्ट आहे, यामध्ये पूर्णपणे गमबूट फिट आहे. तुम्हाला मी स्लायडिंग करून दाखवतो. ही अशी गमबूट फिट आहे आणि त्याच्यानंतर ट्यूबसारखं रबर त्याला फिटिंग असल्यामुळे पाण्याचा विषय नाही आहे. आणि जे सापांचं जर आपल्याला दंश केला तर त्याचा फरक देखील पडतो आहे. मात्र 95 ते 99% हे सुरक्षा कवच आहे. एकतर आपण बिनधास्त चालू शकतो. मका असेल, ज्वारी असेल, इतर कुठल्याही पिकांना त्याचा त्रास होत नाही. डुकराने जर आपल्याला पाय पकडला तर त्याचे दात जास्त काय बुडणार नाहीत, अशी ही कंडिशनचं आहे. तर बघूया तिची किंमत काय आहे आणि खरेदी करण्यासाठी कसं करायचे. त्यानंतर वरती येणाऱ्या वेबसाईटवरती वरती येणाऱ्या आपण थोडंसं मोबाईल उभा करूयात, कारण की मोबाईलवरतीच हा व्हिडिओ बनवते. हे अशा पद्धतीने ही साईट आहे आणि अशा पद्धतीने फार्मिंग बूट्स नावाचं एक पॅडी शॉपमध्ये हे मिळतं आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला ऑलरेडी दिली आहे. तर असं क्लिक केल्याच्यानंतर पूर्णपणे डिटेल्स सांगायला सुरुवात करते. म्हणजे आपल्या बुटाची साईज किती घ्यायची आहे, 5 साईज, 6 साईज, 7 साईज, 8 साईज, 9 साईज, 10 साईजपर्यंत आहे. जसं आपण बूट यूज करतो आहे त्या पद्धतीने ही साईजसुद्धा आपण ती निवडू शकतो. त्यानंतर केल्याच्यानंतर आपण ॲड कार्डमध्ये टाकून किंवा बाय नावला क्लिक करून हे आपलं आपण ही खरेदी देखील करू शकतो. थोडा इंटरनेटचा स्लो असल्यामुळे थोडा वेळ लागेल आणि व्हिडिओ आडव्या स्क्रीनामध्ये असला तर तुम्ही थोडासा मोबाईल उभा धरून तो बघू शकता. तर केल्याच्यानंतर त्याची किंमत 1300 रुपये दाखवते, म्हणजे काहीतरी डिस्काउंट याच्यामध्ये दाखवते की 56% सूट आहे म्हणून, पण काही किंमत शिल्लकच दाखवतात साईटवरती. तर चेकआउटमध्ये जाऊन आपण क्लिक करू शकतो आयटम, आपला मोबाईल नंबर इथे पेस्ट करून ती ऑर्डर देखील करू शकतो. माझा मोबाईल नंबर मी पेस्ट करू शकत नाही प्रायव्हसीच्या कारणामुळे.
अन्यथा तुम्हाला ही साईट आहे तिची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल किंवा कमेंटमध्ये लिंक जाईल. आणि ऑलरेडी आमच्या मित्रांनी खरेदी केली, हे तुम्ही हे इमेजेस पाहताय, हे अशा प्रकारे ते इमेजेस आमच्या मित्रांनी केलेल्या वेबसाईट केलेल्या ऑर्डर आहे. बिनधास्तपणे फवारणी करतोय, कुठल्या पद्धतीचा त्याला त्रास नाही आहे. मात्र ज्याच्या पॅन्टपासून त्याला संरक्षण देखील मिळाले. पॅन्टबद्दल अजूनही सांगायचं झालं तर यामध्ये गरमी होऊ नये म्हणून आतून एक कापडसुद्धा आहे आणि मांड्याइतक्या गुडघ्याइतक्या पाण्यातसुद्धा आपण सुरक्षितपणे नदी ओलांडताना जाऊ देखील शकतो, म्हणजे पाणी आतमध्ये शिरायचं काम नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, जय शिवराय.